नमस्ते, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला माझी मम्मी व पप्पा स्वामी सेवेत कधीपासून आले व माझ्या मम्मी व पप्पांना स्वामी समर्थांचे आलेले दिव्य अनुभव सांगणार आहे व आमच्या अडचणींच्या वेळी स्वामींनी आम्हाला कशी मदत केली ते सुद्धा सांगणार आहे. त्याआधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही जे काही व्हिडिओ टाकू ते सर्वप्रथम तुम्हास प्राप्त होतील व तुमचे कमेंट व लाईक आम्हास व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करतील. आम्ही प्रत्येक भागात स्वामींचे आलेले एक किंवा दोन अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहोत, त्यामुळे प्रत्येक भाग तुम्ही पूर्ण पहा. मी जे आज तुम्हाला जे काही सांगत आहे ते मला मम्मीने सांगितले व काही अनुभव मी अगदी माझ्यासमोरही अनुभवले आहेत. मम्मी व पप्पांच्या बोलण्यावरून असे समजते की त्यांना अगदी इयत्ता 5वी ते 6वीपासून दत्तभक्तीचे वेड होते. आमचा दादाही दत्त महाराजांच्या नवसाचाच आहे. 2017पासून स्वामी समर्थ महाराज आमच्या जीवनात आले व आम्ही सर्वजण स्वामींची सेवा मनोभावे करू लागलो व या सेवेचे फळ स्वामी महाराज आम्हाला वेळोवेळी देत गेले. त्यामुळे स्वामी महाराजांवर आमची दृढ श्रद्धा बसली. तर आज आमच्या स्वामी समर्थांच्या अनुभवांच्या शिदोरीतील एक अतिशय दिव्य अनुभव तुमच्यासमोर सांगणार आहे. जानेवारी 2018मध्ये माझ्या पप्पांना एका आजाराच्या कारणास्तव दवाखान्यामध्ये ॲडमिट करावे लागले. 2 दिवस ICUमध्ये ठेवल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की ब्रेन MRI करण्यासाठी आमच्या ॲम्ब्युलन्समधून पुण्याला न्यावे लागेल. परंतु ॲम्ब्युलन्स म्हटले की मम्मीला खूपच भीती वाटत होती. मम्मीने डॉक्टरांना सांगितले, मी आमच्या ओळखीच्या कारमधून त्यांना पुण्याला नेते. आम्ही कार मिळवण्यासाठी बऱ्याच ओळखीच्या लोकांना व नातेवाईकांना फोन करून विचारपूस केली, परंतु प्रत्येकाने काहीतरी अडचण सांगितली, त्यामुळे कार काही मिळाली नाही. मम्मी खूप घाबरायला लागली, परंतु काहीच इलाज नव्हता. ॲम्ब्युलन्समधूनच पुण्याला जावे लागणार होते. घाबरत घाबरतच मम्मी पप्पांना घेऊन दवाखान्यात खाली आली, ॲम्ब्युलन्सपर्यंत आली. मम्मीची एकच इच्छा होती की गाडी चालवणारा माणूस कोणीतरी ओळखीचा असता तर बरं झालं असतं, म्हणून मम्मी ओळखीची कार पाहत होती. परंतु ॲम्ब्युलन्सजवळ मम्मी पप्पा आले आणि ड्रायव्हर सीटवर पाहिले तर काय आश्चर्यचक्क, पप्पांचे इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता 10वीपर्यंतचे वर्गमित्र, जे त्याच दिवशी या हॉस्पिटलमध्ये गाडीवर ड्रायव्हर म्हणून कामावर रुजू झाले होते व त्यांची ही पहिलीच ट्रीप होती. पहा, स्वामींची किती योजनाबद्ध लीला होती. त्यामुळे मम्मीच्या मनावरील ताण खूप कमी झाला व त्या ड्रायव्हर काकांना मम्मीनी सर्व हकीकत सांगितली व त्यांनीही अगदी ॲम्ब्युलन्स म्हणून नाही तर एक घरगुती कार म्हणूनच गाडी पुण्यापर्यंत पोहोचवली. आता तेथे पोहोचल्यानंतर एवढ्या मोठ्या MRI मशीनमध्ये चेकिंगसाठी पप्पा खूपच घाबरत होते.
परंतु तेथेही स्वामी कृपेने सुखद अनुभव मिळाला. तेथील मशीनवर मदतनीस वॉर्डबॉय म्हणून जे कामाला होते ते काका व पप्पा असेच एकदा एका कार्यक्रमात भेटले होते व त्या काकांनी पप्पांना लगेच ओळखले व त्यांनी पप्पांची अतिशय आपुलकीने चौकशी केली. मम्मीला खूप धीर दिला व चेकिंग होईपर्यंत ते मम्मी व पप्पांसोबतच होते. आणि पप्पांना जेव्हा मशीनमध्ये पाठवले तेव्हा पप्पांचा सतत श्री गुरुदेव दत्त असा जप चालू होता. हे दोघेही आम्हास अगदी वेळेवर भेटणे म्हणजे आम्ही स्वामी समर्थ महाराज व दत्त महाराजांची लीलाच मानतो. आणि आश्चर्य म्हणजे ॲम्ब्युलन्सवरील ड्रायव्हर काकांनी एका आठवड्याने हे काम सोडले व ते पुन्हा त्यांच्या गावी जेथे ते कामाला होते तेथेच कामाला गेले. त्या काकांनी एका आठवड्यासाठी कामाला या ॲम्ब्युलन्सवर येणे व परत गावी पाठवणे म्हणजे स्वामींचीच लीला असावी. बरोबर आहे ना? व श्री स्वामी समर्थांच्या कृपेने पप्पांचे MRI रिपोर्टही नॉर्मल आले व मम्मीच्या मनावरील सर्व ताण स्वामींनी अतिशय योजनाबद्ध रीतीने दूर केला.
तर पहा, स्वामींची लीला किती योजनाबद्ध आहे. म्हणजे पप्पांच्या मित्राला ॲम्ब्युलन्समध्ये पाठवणे व पप्पांना डिस्चार्ज मिळण्याच्या दिवशीच त्यांनी काम सोडणे व MRI चेकिंगच्या मशीनमध्ये जाण्याच्या टायमिंगला वॉर्डबॉय म्हणून जे देखील पप्पांच्या अत्यंत ओळखीचे होते त्यांनी मम्मी व पप्पांना धीर दिला. म्हणजे जणू त्यांच्या रूपात जणू स्वामींनी त्या काळात धीर व साथ दिली.
तर हा अतिशय अंगावर शहारे आणणारा असा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा व कमेंटमध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर पुन्हा भेटूया असाच एक अनुभव घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.